TBP news, आवाज तुमचा, साथ आमची.
पुणे महानगरपालिकेच्या वतीनं कोंढवा बुद्रुक भागातील कोंढवा बुद्रुक पोलीस स्टेशन, शूरवीर येसाजी कामठे चौक, दशरथ मरळ चौक, पुण्यधाम आश्रम रोड, खडी मशीन चौक, श्रीकुंज सोसायटी जवळ काकडे वस्ती तसेच येवलेवाडी येथील प्रमुख रस्त्यांवर पुणे महानगरपालिकेच्या वतीनं खोदकाम करण्यात आलंय. या खोदकामाच्या विरोधात रविवारी दिनांक 9 जून 2024 रोजी कोंढवा बुद्रुक आणि येवलेवाडी ग्रामस्थांच्या वतीनं पश्चिम महाराष्ट्र भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष जालिंदर कामटे आणि माजी आमदार महादेव बाबर यांच्या नेतृत्वात सर्वपक्षीय आंदोलन करण्यात आले. आंदोलनाप्रसंगी बोलताना जालिंदर कामटे यांनी सदरचे खोदकाम हे गेले कित्येक दिवस सुरू आहे, त्यामुळे रस्त्याच्या एका बाजूला प्रचंड मोठ्या प्रमाणात खड्डे पडले आहेत. सध्या पाऊस सुरू झाला असल्यामुळे त्या खड्ड्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर पाणी साचून तसेच रस्त्यावर मोठ्या प्रमाणावर चिखल होऊन अपघात होत आहेत. रस्त्याचं खोदकाम करताना त्याखालून ड्रेनेज लाईन, पिण्याच्या पाण्याची लाईन, भूमिका विजेची लाईन गेली आहे. त्याची तुटफूट होऊन नागरिकांना प्राथमिक लागणाऱ्या गोष्टींसाठी प्रचंड त्रास होतोय. कालच या भागातील एका मोठ्या खड्ड्यात 4 मुली पडून मोठा अपघात होऊन एका मुलीचा नाहक बळी गेलाय. अशा वारंवार घटना घडतायत, त्याबाबत आपण संबंधित ठेकेदारांवर गुन्हा दाखल करावा अशी मागणी केली आहे. कोंढवा बुद्रुक तसेच येवलेवाडी येथे सर्वच बाजूने खोदकाम सुरू असल्यानं वाहतुकीची समस्या फार मोठ्या प्रमाणावर निर्माण होऊन प्रचंड मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडी होतीये. याचा त्रास खूप मोठ्या प्रमाणावर कोंढवा बुद्रुक तसेच येवलेवाडी ग्रामस्थांना होतोय. हे काम लवकरात लवकर पूर्ण होण्यासाठी आपल्या विभागाकडून त्वरित कार्यवाही व्हावी, अन्यथा कोंढवा बुद्रुक आणि येवलेवाडी ग्रामस्थांच्या वतीनं यापेक्षाही मोठं आंदोलन करण्यात येईल असा इशारा सदर प्रसंगी गणेश कामटे, भरत शेठ धर्मावत, संगीताताई ठोसर, भारतीताई कामटे, गंगाधर बदे, बजरंग वाघ, सुखदेव लोणकर, वसंतराव कामटे, मधुकर मरड, शिरीष धर्मावत, शिवाजीराव मरड, माऊली कामटे, शिवाजी बदे, हरिभक्त पारायण, सुनील महाराज कामटे, अमित जगताप, अमर कामटे, चिंतामण जगताप, चंद्रकांत गायकवाड, स्वप्नील कामटे, दीपक कामटे, राहुल कामटे, रोहन कामटे, अमित कामटे, समीर शिंदे, दादा कामटे, हेमंत बदे, सोमनाथ कामठे, अनिल कामटे, ग्रामस्थ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आंदोलन कार्यक्रम सुद्धा नाही. परवाच्या भागावर आम्ही आमच्या पारगाव त्या ठिकाणी माहिती दिली आहे. तुम्ही मला 3 दिवस लाईट नव्हती, चार खोदले, पाच खोदले, आम्हाला लोकांना आम्ही दारात जाऊन बसतो, लगेच बसली. माझी विनंती आहे, हे उपोषण तो रस्ते हाताळे, त्या हाताचा वापर तुमचा आमची जबाबदारी आहे, तुमचं आमचं कर्तव्य आहे, तुमच्या आमच्या हातात आता आपल्या एकत्र करायचं आहे. पक्ष मोठा उठून या ठिकाणी एकत्र येऊन जिथे माणसं एकत्र काम करतील अशा माणसांना भरोसा तुमची म्हणून अलीकडे होता. खऱ्या अर्थानं आपण ग्रामस्थ एकत्र आला. तुमच्या आमचे प्रश्न आहे, कोणी शिकवायचे प्रश्न नाही, तुमच्या आमचे प्रश्न आहे, तुमच्या आमचे हक्क आहे. महापालिका प्रचंड असं टॅक्स रुपयाचे पैसे गोळा करतोय, त्यातले काही पैसा तिथे खर्च करतात का? हे जबाबदार कोण आहे, कोण इथं काम करतोय, हे तुमच्या आमची जबाबदारी. म्हणून अलीकडे होता आपण भविष्यकाळामध्ये एकत्र येऊन या भागाच्या विकासाकरता आपल्याला लढायचं आहे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.